नमस्कार. अश्विनचा बड्डे असतो, पण तो बड्डे प्रियाच्या काही लक्षात नसतो. अश्विन प्रियाला विचारतो, तन्वी उद्या काय आहे माहीत आहे का तुला? उद्या ना? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो हो माहीत आहे ना, उद्या माझी एक ड्रेस ऑर्डर केला आहे ना, त्याची डिलिव्हरी आहे. आता मात्र अश्विनला कळून चुकतं की हिच्या काही लक्षात नाही आहे माझा बड्डे, म्हणून तो काही बोलत नाही. तर इकडे सायलीने अश्विनसाठी बड्डे सरप्राईज प्लॅन केलेला असतो आणि रात्री 12 वाजता तिने केक बनवलेला असतो आणि सगळं सेलिब्रेशनचं सामान आणलेलं असतं. आता सर्वजण मिळून सेलिब्रेशनचं सामान सर्व डेकोरेट करत असतात. आता सायली मस्तपैकी केक बनवते आणि सगळी तयारी करतात आणि अश्विनला सरप्राईज देतात. आता अश्विन ते बघून खूपच खुश होतो. तेव्हा भामट्या प्रियाच्या लक्षात येतं की आज अश्विनचा बड्डे आहे. लगेच प्रिया ही नाटक करत पुढे येते आणि अश्विनला मिठी मारते आणि म्हणते, वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि म्हणते, मला माहीत होतं, मला माहीत होता उद्या तुझा बड्डे आहे, पण मी मुद्दाम तुला सांगितलं नाही. हे सगळं भामटी प्रिया खोटं बोलते. अश्विनला हे कळून चुकतं, पण तो काहीच बोलत नाही. आता अश्विन हा केक कापतो. आता सर्वजण खूपच खुश असतात. अर्जुन आणि अश्विन मिठ्या मारतात. आता हे सगळं सायलीने केलेलं असतं म्हणून सर्वजण सायलीचं कौतुक करतात. आता सर्वजण हसत खेळत असतात. हे सगळं बघून प्रियाचा जळफळाट होत असतो. तिला खूप राग येत असतो. ती म्हणते, हे सर्वजण असे एकत्र येता कामा नये, काहीतरी केलंच पाहिजे. हे सगळं सायलीने केलं आहे ना, आता या सायलीला मी धडा शिकवते. बड्डे प्लॅन करते काय, म्हणून ती मुद्दाम गॅसजवळ जाऊन गॅसचं बटन चालू ठेवते, जेणेकरून सायली गॅस ऑन करायला आली तर ती गॅसचा भडका होऊन सायलीला काहीतरी झालं पाहिजे, म्हणून ती गॅस ऑन ठेवते आणि परत इथे बड्डे सेलिब्रेशन चालू असतं तिथे येते. आता सायली ही सर्वांसाठी कॉफी बनवायला जाते. आता अर्जुन म्हणतो, आता केक कापून झाला आहे, आता सर्व सेलिब्रेशन झालं, मिसेस सायली तुमच्या हातची एक फक्कड कॉफी होऊ द्या, म्हणून ती कॉफी बनवायला जाते. आणि आता ती लायटर लावते तोच असा भडका होतो, गॅसचा भडका होतो. तेवढ्यात सायली जोरात ओरडते आणि आता सायलीला थोडंसं हाताला भाजतं. आता अर्जुन, प्रताप सर्वजण धावत येतात. लगेच अर्जुन हा गॅस बंद करतो आणि गॅसचा वास सुटलेला असतो. प्रताप म्हणतो, गॅस ऑनच होता वाटतं. सायली म्हणते, नाही, मी ऑन करायला गेली ना, बटन ऑन करायला गेली तर बटन ऑलरेडीच ऑन होतं. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सायलीच्या हाताला खूप भाजलेलं असतं. अर्जुन जाऊन लगेच सायलीच्या हाताला मलम लावतो आणि म्हणतो, मिसेस सायली तुम्हाला त्रास होत नाही आहे ना, आपण हॉस्पिटलला जाऊया का? सायलीला खूपच त्रास होत असतो. आता सर्वांनाच खूपच वाईट वाटत असतं. जिने एवढा बड्डे ऑर्गनाईज केला तिलाच असा त्रास झाला. मात्र भामटी प्रिया सगळं बघून मजा घेत असते. म्हणते, बड्डे सेलिब्रेट करतेस काय, कसा आता हात भाजला, ज्या हाताने केक बनवलास त्या हातालाच मी तुझ्या चटके दिले. मी असं तुम्हाला सगळ्यांना एकत्र कधीच येऊ देणार नाही. तुमच्या भावाभावांच्यात मी नेहमीच दरी पाडणार आणि मी तुम्हाला एकत्र कधीच आणू देणार नाही.
आणि प्रिया ही मनातल्या मनात हसते. अर्जुनचं लक्ष प्रियाकडे जातं आणि अर्जुनला कळून चुकतं की हा सगळा प्लॅन ह्या प्रियाचा आहे म्हणून. तर आता अर्जुन प्रियाला कशी शिक्षा देईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.